Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण ही इयत्ता आठवीचा पाठ पंधरावा क्षेत्रफळ शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. तर ह्या पाठाचा सराव संच सोडवण्याआधी ही जी आपल्याला सूत्र दिलेले ते आपण पाहूया. तर चौरसाचे क्षेत्रफळ काय आहे? तर बाजूचा वर्ग. आयताचे क्षेत्रफळ काय आहे? लांबी गुणिले रुंदी. काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ काय आहे? तर एक छेद दोन गुणिले काटकोन करणाऱ्या बाजूंचा गुणाकार. आणि त्रिकोणाचे क्षेत्रफळ काय आहे? तर एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. तर ही सूत्र आपल्याला या आधी झालेली आहे, तर ही सूत्र तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. तर आज आपल्याला सराव संच सोडवत असताना ह्या सूत्राचाच उपयोग होणार आहे. तर हे कोणतं सूत्र आहे? तर समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर पाया गुणिले उंची. तर हे सूत्र देखील तुम्ही पाठ करून ठेवा, म्हणजे आपल्याला उदाहरण सोडवायला सोपी जातील. चला तर मग saravsanch पंधरा पॉईंट एकला सुरुवात करूया. saravsanch पंधरा पॉईंट एक मधील पहिला प्रश्न आहे, एका समांतरभुज चौकोनाचा पाया अठरा सेंटीमीटर व उंची अकरा सेंटीमीटर आहे, तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढा. तर आपल्याला पाया आणि उंची दिलेली आहे आणि त्यावरून आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे. तर आपल्याला आता सूत्र पाठ आहे. चला तर मग सोडवूयात. तर saravsanch पंधरा पॉईंट एक मधील पहिलं गणित आपण सोडवत आहोत. तर दिलेली माहिती काय आहे? तर पाया अठरा सेंटीमीटर दिलेला आहे, उंची अकरा सेंटीमीटर आहे आणि समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ आपण काढणार आहोत. म्हणून समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर काय आहे क्षेत्रफळाचं सूत्र? तर पाया गुणिले उंची. सूत्रात आपल्याला पाठ आहे हे. तर पाया किती आहे? अठरा. उंची किती आहे? अकरा. म्हणजे अठरा गुणिले अकरा होईल. हा गुणाकार केला तर हा गुणाकार किती मिळतो आपल्याला? तर एकशे अठ्ठ्याण्णव मिळतो. म्हणजेच काय असेल तो एकशे अठ्ठ्याण्णव चौरस सेंटीमीटर, कारण हे सेंटीमीटरमध्ये आहे ना बाजू. मग क्षेत्रफळ नेहमी आपण चौरस सेंटीमीटर किंवा चौरस मीटर असं लिहितो, हे माहिती आहे आपल्याला. म्हणून काय होईल तर समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ एकशे अठ्ठ्याण्णव चौरस सेंटीमीटर आहे, असं आपलं उत्तर आलेलं आहे. ही सगळी मी जी माहिती आहे ती आधीच लिहून ठेवलेली आहे, कारण हा जर हे सगळं लिहित लिहित जर हा व्हिडिओ बनवला तर तो व्हिडिओ खूप मोठा होतो, म्हणून ही माहिती आधीच लिहिलेली आहे. यानंतर दुसरा प्रश्न, एका समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ एकोणतीस पॉईंट सहा चौरस सेंटीमीटर व पाया आठ सेंटीमीटर आहे, तर त्या चौकोनाची उंची काढा. तर आता इथं आपल्याला क्षेत्रफळ आणि पाया दिलेला आहे, त्यावरून आपल्याला काय करायची, त्याची उंची काढायची आहे. त्यात आपल्याला काय माहिती दिली आहे? तर समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ दिलेलं आहे, किती आहे ते एकोणतीस पॉईंट सहा चौरस सेंटीमीटर, पाया आठ सेंटीमीटर आहे, उंची आपण काढणार आहोत. तर समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र काय आहे? तर पाया गुणिले उंची.
मग आता इथं आपल्याला काय केलेलं आहे तर क्षेत्रफळ दिलेलं आहे. तर क्षेत्रफळ किती आहे? एकोणतीस पॉईंट सहा. तर पाया किती आहे? आठ. आणि उंची आपल्याला दिलेली नाही, मग उंची आपण आहे तसं इथं ठेवणार आहोत. मग बाजूंची अदलाबदल करून घेऊयात. मग आठ गुणिले उंची बरोबर काय होईल? एकोणतीस पॉईंट सहा. म्हणून उंची बरोबर काय येईल तर एकोणतीस पॉईंट सहाला हे आठ गुणिले तिकडे बरोबर चिन्हाच्या अलीकडे येऊन काय होतील? भागिले होतील. मग हा भागाकार करूयात आपण. तर हा भागाकार किती मिळतो आपल्याला? तर तीन पॉईंट सात. मग आपण काय काढलेली आहे? ही उंची काढलेली आहे ना, उंची विचारली म्हणून तीन पॉईंट सात हे काय असेल? सेमी असेल. म्हणून त्या समांतरभुज चौकोनाची उंची तीन पॉईंट सात सेंटीमीटर आहे. तर आपला दुसरा प्रश्न देखील सोडवून झालेला आहे. यानंतर तिसरा प्रश्न, एका समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ त्र्याऐंशी पॉईंट दोन चौरस सेंटीमीटर आहे, त्याची उंची सहा पॉईंट चार सेंटीमीटर असेल तर त्याचा पाया किती लांबीचा असेल? तर इथे समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ आपल्याला दिलेलं आहे की ते त्र्याऐंशी पॉईंट दोन चौरस सेंटीमीटर, उंची आहे सहा पॉईंट चार सेंटीमीटर आणि पाया आपण इथे काढणार आहोत. मग समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र काय आहे? तर पाया गुणिले उंची. हे सूत्र पाठ आहे आपल्याला, आणि सूत्र पाठ असेल तर तुम्ही पाहताय आपण गणित किती पटकन सोडवू शकतो इथे. फक्त काय करायचं, त्यात सूत्रामध्ये दिलेल्या किमती आपण ठेवत जाणार आहोत आणि गणित सोडवणार आहोत. तर क्षेत्रफळ दिलेलं आहे, क्षेत्रफळ किती आहे? त्र्याऐंशी पॉईंट दोन बरोबर पाया किती आहे तो नाही आपण काढणार आहोत, म्हणून पाया आपण आहे तसं लिहितोय, गुणिले उंची किती आहे सहा पॉईंट चार. आता इथे बाजूंची अदलाबदल करून घेऊयात. मग पाया गुणिले काय होईल? सहा पॉईंट चार बरोबर त्र्याऐंशी पॉईंट सॉरी त्र्याऐंशी पॉईंट दोन. मग पायाबरोबर काय होईल तर त्र्याऐंशी पॉईंट दोन आहे तसे राहतील आणि हे गुणिले सहा पॉईंट चार आहे ते अलीकडे येऊन काय होतील? भागिले सहा पॉईंट चार. आता ह्यामध्ये काय आहे तर दोन्हीमध्ये हे दशांश चिन्ह आहे, म्हणून आपण काय करतोय पायाबरोबर काय करणार आहोत आता इथे तर दोन्हीमधील दशांश चिन्ह आपण काढून टा-, काढून टाकतोय. म्हणजेच हे कसं होईल? आठशे बत्तीस छेद दहा गुणिले दहा छेद चौसष्ट होईल. म्हणजे ह्या दहाला हे दहा निघून जातील, बरोबर काय मिळेल आपल्याला? बरोबर आठशे बत्तीस भागिले चौसष्ट मिळतील. म्हणून पायाबरोबर काय होईल, आता यांचा भागाकार करूयात तर याला सोळाने भाग जातो बघा, म्हणजे सोळा चौक चौसष्ट होईल आणि ह्याला जर सोळाने आठशे बत्तीसला आपण जर भाग दिला तर आपल्याला बावन्न मिळते, म्हणजेच काय असेल बावन्न छेद चार. आता परत काय करूया, चारने बावन्नला भाग देऊयात, म्हणून पायाबरोबर किती मिळेल आपल्याला तेरा मिळेल. तेरा म्हणजेच काय तेरा सेंटीमीटर.
कारण तेरा चौक बावन्न हे माहिती आहे आपल्याला, म्हणून त्या समांतरभुज चौकोनाचा पाया तेरा सेंटीमीटर आहे. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.